संविधानाच्या अवमानानंतर parbhani शहरात उसळलेल्या हिंसाचारापासून ते somnath suryavanshi यांच्या संशयास्पद मृत्यूपर्यंत आणि प्रकाश आंबेडकर यांच्या महत्त्वपूर्ण भूमिकेपर्यंत नेमकं सत्य काय आहे, पाहूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी सर्वेश, तुम्ही बघताय satte pe satta, म्हणजे थोडक्यात आणि महत्त्वाचं. parbhani जिल्ह्यातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोर ठेवलेल्या संविधानाच्या प्रतिकृतीची अज्ञात व्यक्तीने विटंबना केली. हा प्रकार समजताच परभणीसह संपूर्ण जिल्ह्यात आक्रोश उसळला. संविधानाचा अपमान झाल्याच्या निषेधार्थ हजारो नागरिकांनी रस्त्यावर उतरून आंदोलनाला सुरुवात केली. या घटनेमुळे वातावरण चिघळलं आणि परिस्थिती नियंत्रणात ठेवण्यासाठी पोलिसांनी आंदोलनकर्त्यांवर कारवाई सुरू केली. या आंदोलनादरम्यान parbhani शहरातील शंकरनगर भागात भाड्याने राहत असलेल्या somnath suryavanshi यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं. somnath suryavanshi हे कट्टर आंबेडकरी कार्यकर्ते होते. मात्र दुर्दैवाने पोलीस कोठडीतच त्यांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली. सोमनाथ यांच्या मृत्यूची बातमी पसरताच संतापाची लाट आणखी तीव्र झाली. somnath suryavanshi हे सामाजिक चळवळीतले कार्यकर्ते होते. कायद्याचं शिक्षण घेत असतानाच आंबेडकरी विचारधारेने प्रभावित होऊन ते सामाजिक कार्यात सक्रिय झाले. त्यांच्या मृत्यूनंतर अनेक ठिकाणी श्रद्धांजली कार्यक्रम आयोजित करण्यात आले. त्यांना आंबेडकरी चळवळीतलं एक निष्ठावान कार्यकर्ते म्हणून ओळखलं जात होतं. somnath suryavanshi यांच्या मृत्यू संदर्भात सुरुवातीला पोलिसांनी हृदयविकाराचा झटका असल्याचा प्राथमिक अंदाज सांगितला होता. पण नंतर छत्रपती संभाजीनगर येथील घाटी हॉस्पिटलमध्ये somnath suryavanshi यांचं पोस्टमॉर्टम करण्यात आलं. या पोस्टमॉर्टम रिपोर्टमध्ये त्यांचा मृत्यू अमानुष मारहाणीतून झालेल्या गंभीर जखमा आणि अटॅकमुळे झाल्याचं स्पष्ट झालं. somnath suryavanshi यांच्या मृत्यूनंतर रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष सचिन खरात यांनी महाराष्ट्र बंदची हाक दिली. या बंदला बीड, parbhani, नांदेड, कोल्हापूर, औरंगाबाद अशा अनेक जिल्ह्यात मोठा प्रतिसाद मिळाला. या बंद दरम्यान अनेक ठिकाणी दगडफेक, जाळपोळ आणि हिंसक घटना घडल्या. परिणामी पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी कडक उपाययोजना केल्या. parbhani शहरासह जिंतूर, गंगाखेड, मोंढा, नानलपेठ अशा ठिकाणच्या पोलीस ठाण्यात 500हून अधिक आंदोलकांवर गुन्हे दाखल करण्यात आले. somnath suryavanshi यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबियांना 50 लाख रुपये नुकसान भरपाई आणि सरकारी नोकरी देण्याची मागणी जोर धरत आहे. तसेच संविधानाचा अपमान करणाऱ्या व्यक्तीला फाशीची शिक्षा देण्यात यावी अशी मागणी आंदोलनकर्त्यांनी केली आहे. somnath suryavanshi यांच्या मृत्यूनंतर हा विषय राजकीय आणि सामाजिक वर्तुळात गाजू लागला. वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या प्रकरणावरती लक्ष केंद्रित केलं. त्यांनी पोस्टमॉर्टम रिपोर्ट सोशल मीडियावरती शेअर करून पोलिसांच्या भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला. त्यांनी सांगितलं की पोलिसांनी सुरुवातीला हृदयविकाराचा झटका आल्याचा दावा केला, मात्र प्रत्यक्ष रिपोर्टमध्ये मारहाणीमुळे झालेल्या जखमा हे मृत्यूचं मुख्य कारण असल्याचं स्पष्ट झालं.
प्रकाश आंबेडकर यांनी या घटनेत दोषी असलेल्या पोलिसांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की या प्रकरणात सत्य बाहेर येण्यासाठी सखोल चौकशी होणं गरजेचं आहे आणि दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे. प्रकाश आंबेडकर आणि अन्य नेत्यांनी या घटनेवर आवाज उठवत सरकारवरती टीका केली आहे. त्यांनी स्वतंत्र आणि निष्पक्ष चौकशीची मागणी करत दोषींवर कठोर कारवाई होईपर्यंत आंदोलन सुरूच राहील असा इशारा दिलाय. somnath suryavanshi यांच्या मृत्यूने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. पोलिसांची भूमिका, आंदोलन करणाऱ्यांवर होणारी कारवाई, संविधानाच्या अवमानासारख्या गंभीर प्रकरणावर सरकारचा पवित्रा आणि सामाजिक न्यायाची लढाई. या प्रकरणाची सखोल चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाई झाली पाहिजे अशी मागणी देशभरातून होत आहे. somnath suryavanshi यांचा मृत्यू हा केवळ एका कार्यकर्त्याचा मृत्यू नसून तो सामाजिक न्याय आणि संविधानाच्या रक्षणासाठी सुरू असलेल्या चळवळीतील गंभीर धक्का आहे. संविधानाचा अवमान करणाऱ्या दोषींना शिक्षा आणि मृताच्या कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत ही लढाई थांबणार नाही, असे आंबेडकरी चळवळीतील लोकांनी ठामपणे सांगितलं. सध्या या ज्या घटना राज्यात आणि मराठवाड्यात घडतायत त्यावरून एकच प्रश्न पडतो, अरे कुठे नेऊन ठेवला महाराष्ट्र माझा? पण याबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि पाहत रहा satte pe satta.
Singapore ब्रांचला प्रमोशन होतंय तुझं. कॉंग्रॅच्युलेशन्स! तुला आनंद नाही झाला?
मला PCODचा त्रास आहे. उगाच एवढी जबाबदारी कशाला घ्यायची?
अगं एवढं सिरियस नाहीये ते. एक काम कर, डॉक्टर चाटेज होमिओपॅथी क्लिनिकला नक्की कॉन्टॅक्ट कर. अगं किती जणींनी तिथे उपचार घेतलेत. तुमच्या आजाराचा परिणाम तुमच्या करिअरवर होऊ देऊ नका.